ओके, नमस्कार, मी दीपक सुर्वे, हे माझे सहयोगी सुनील बोमने. सो आमच्या कंपनीचं नाव आहे बांबू विजन शेतकरी पुत्र प्रायव्हेट लिमिटेड. सो आम्ही जे आहे ते बांबू लागवडीची कामं करतो. जसं तुम्ही इकडे पाहाल की बांबू लागवड म्हणजे काय, बांबू लागवड कुणी आणि कुठे करायची, तर जे आत्ताचे शेतकरी आहेत, शेतीला वेळ देऊ शकत नाही आहेत, त्यांनी बांबू लागवड करायचे. ज्यांची पडीक जमीन आहे त्यांनी बांबू लागवड करायचे. ज्यांची खूप मोठी शेती आहे तर त्यांनी शेतीच्या पूर्णपणे बांधावर ही बांबू लागवड केली तर त्यांचं वॉल कंपाऊंड तयार होतं. त्याच्यानंतर ओढा नदीकाठ जिथल्या जमिनी दलदलीसारख्या असतात, ज्या जमिनी जनरली वाहून जातात, तर या सगळ्या जमिनीवर बांबू लागवडी खूप फायद्याची आहे. निसर्गाच्या दृष्टीने तर आहेच आहे, कारण बांबू सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं झाड आहे. येणाऱ्या काळामध्ये बांबू या विषयाकडे खूप वेगळ्या पद्धतीने बघितलं जाणार आहे. आज गव्हर्नमेंटसुद्धा नॅशनल बांबू मिशनमधून बांबूला प्रमोट करत आहे, बांबू लागवडीला प्रमोट करत आहे. 100% गव्हर्नमेंटच्या सबसिडीज पण आहेत.
सबसिडी आहे.
त्याच्यानंतर बांबूपासून मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, आतापर्यंत आपण टोपले, डालगे जे रेग्युलर किचनमध्ये वापरत होतो तेवढ्या गोष्टी माहीत होत्या. तर आमच्यासोबत तुम्ही नवीन बांबू वर्ल्ड बघाल तर हे माझ्याकडं बांबू टॉवेल्स आहेत, बांबू सॉक्स आहेत. हे या सॉक्सची खासियत अशी आहे की तुम्ही 4 दिवस सॉक्स पायात घातला तरीसुद्धा त्याचा स्मेल येत नाही आणि क्वालिटी क्लास आहे एकदम.
वास येणार.
त्याच्यानंतर हे बांबूचे T-shirts आहेत. हा खाला ना, काय प्रॉब्लेम नाही. हे त्यांना बघ काय काय. हे बांबू T-shirts आहेत. याची खासियत ही आहे की तुम्हाला टेम्परेचर प्रमाणे हा चालतो. म्हणजे गरमी असेल ना तर तिथं थंड फील देतो, थंडी असेल तर तिथं गरम फील देतो.
शेतकरी.
येस, शेतकरी पुत्र आपला मेलसाठीचा ब्रँड आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही पाहाल तर हे बांबू टॉवेल्स आहेत. तर बांबू टॉवेल्समध्ये बांबू टॉवेल आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगितल्यावर कदाचित असं येईल, सगळ्यात जास्त वॉटर सोकिंग कॅपॅसिटी. हात लावा, तुम्हाला वेटला म्हणजे तुम्ही जो नॉर्मल टॉवेल वापरताय 25%च वेट आहे, प्लस इझी टू कॅरी, सगळ्यात जास्त पाणी सोकिंग कॅपॅसिटी याची, वॉटर सोकिंग खूप छान करतो. त्याच्यानंतर आणखी एक माझ्या ह्याचं जे फोल्डिंग आहे की तुम्ही याचं फोल्डिंग बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की हे तुम्ही ॲज लाईक हँड नॅपकिन सुद्धा पिक अँड कॅरी करू शकता, एवढं हे इझी आहे. त्याच्यानंतर आमच्याकडं बांबूमध्ये हे जे आहे हे बांबूचे साऊंड्स आहेत.
फोडणी जाऊन.
हा बांबू ब्रश, हा तुम्ही बांबू ब्रशची खासियत ही आहे, हा एक तर ब्रश बांबूपासून बनलाय, याचे ब्रिसल सुद्धा बांबू आहेत, याचे दात्र्या सुद्धा बांबूचे आहेत, हे नायलॉनच्या नाही आहेत.
म्हणजे दात्र्या बी बांबूच्या आहेत ना?
आपण रोज सकाळी उठलं की ब्रश करतोय, हा प्लास्टिक ब्रश आहे, त्याचे दात्र्या नायलॉनचे आहेत.
हो, बरोबर.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे प्लास्टिक हानिकारक आहे, तरी सुद्धा आपण वापरतोय कारण आपल्याकडे पर्याय नाही.
हो, हानिकारक. पर्याय नाही, बरोबर.
सो मग त्याच्यामुळे आम्ही हे 100% विघटन होणारे बांबूचे ब्रश आहेत. बांबू इव्हन टंग क्लीनर आहे, बांबूचे रेझर सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे ही बांबू वॉटर बॉटल, सो
म्हणजे आतने.
हा नाही, आत नाही, दाखवतो ना. याचे फिल्टर जे आहेत ना, हे आजकाल डेटॉक्स केले जातात. ते डेटॉक्सचे फिल्टर्स आहेत हे सगळे. एक मिनिट हे नीम कोम्स आहेत, ते मेल फिमेल दोघांना वापरता येतात. कंगवा सुद्धा आपण प्लॅस्टिकचा वापरतोय.
हो.
त्रास तर होतोच, पण ऑप्शन नाही.
पहिल्या जुन्या असायच्या फण्या, पण आता ते
सो हे आणि त्याच्यानंतर हा सगळ्यात इम्पॉर्टंट सेगमेंट आहे, हे तुम्ही बघून घ्या.
ते
हे कृषी कन्या, हे वुमन सॅनिटरी पॅड्स आहेत बाळा. सो हे जे आहेत ना, हे कृषी कन्या वुमन सॅनिटरी पॅड, याचं बायफर्गेशन सांगतो तुम्हाला. हे इकडे या. हा, ते घेऊ द्या. याच्यामध्ये तुम्हाला हा जो पॅड आहे हा 100% बायोडिग्रेडेबल आहे, झिरो प्लास्टिक आहे आणि नॉन केमिकल आहे. या पॅडची खासियत अशी आहे की आत्ता जे तुम्ही पॅड यूज करताय जनरली महिला, त्याचा तर प्रॉब्लेम नाही, तो वापरावाच लागणार आहे.
हो.
परिस्थिती अशी की तो वापरावाच लागणार आहे.
हो.
पण आज जर का तुम्ही बघितलं, सगळ्यात जास्त प्लास्टिक कचरा आहे सॅनिटरी पॅडचा आहे.
हो, विघटन नाही होत.
याच्यावर विघटन होत नाही. ह्या सगळ्या कचरा मिळून जातोय समुद्रात.
बरोबर.
समुद्रातले जीवजंतू मारतायत, नदीतले प्राणी मारतायत. त्याच्यावर सोल्युशन म्हणून आपण हे 100% बायोडिग्रेडेबल सॅनिटरी पॅड दिलेले आहेत. त्याच्यामध्ये महिलांचे फायदे असे आहेत की एकतर आत्ताचे जे होणार आहेत ते म्हणजे PCOD, PCOS यासारखे जे चॅलेंजेस आहेत ना, ते चॅलेंजेस होऊ नयेत याच्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहेत.
हा, बरोबर.
प्लस सगळ्यात महत्वाचं काय, मातीतून आलंय मातीतच जाणार.
बरोबर आहे.
सो हे सगळे असे नंबर ऑफ सिरीज आहे. येणाऱ्या काळात शेतकरी पुत्र जो आहे ना, तो कृषी कन्या नावाने वुमन आयटम लॉन्च करतो आम्ही.
ओके.
तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला बांबूचा साबण, बांबूचा शॅम्पू, बांबूचं सोप, बांबूचं मीठ, बांबूचा चहा या सगळ्या गोष्टी आपल्या इकडे मिळतील.
तसं आता ज्या प्राइस आपल्या म्हणजे रेग्युलर सॉक्स किंवा त्यामध्ये कसं डिफरंट असणार?
येस. खूप छान क्वेश्चन आहे. आता हा जो सॉक्स आहे ना, हा सॉक्स आहे 149 रुपये.
ओके.
ठीक आहे. तर तुम्ही जनरली बघितलं, तुम्ही जॉकी वॉकी घेतला तर 200 रुपयाचा घेताच.
आरामात.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर हा त्याच्यापेक्षा कमी आहे. त्याच्यानंतर हा T-shirt, हा बांबू T-shirt आहे. तर या बांबू T-shirtची कॉस्ट काय आहे? आता तुम्ही प्रीमियम ब्रँडचे T-shirt कितीचे यूज करता?
आरामात 500च्या पुढेच असतात.
1000, 2000 रुपयाचे T-shirt use करताय.
हो, कमीत कमी, हो.
हा बांबू T-shirt आहे 649 रुपये. सो त्याच्यानंतर हे सॅनिटरी पॅड जे आहे ते 99 रुपीज आहे.
त्यात किती असतात यामध्ये?
त्याच्यानंतर सिक्स पीसेस असतात सिंगल पॅड. येस. त्याच्यानंतर ही वॉटर बॉटल, तुम्ही जर का ब्रँडेड वॉटर बॉटल घेताय तर 900, 1200, 1000 रुपये.
हजारच्या पुढेच.
ही आपली वॉटर बॉटल बांबू आहे 749 रुपये.
पाणी किती वाजता त्यात?
पाणी त्याच्यात अर्धा लिटर, 500 ml पाणी बसतं याच्यामध्ये.
हे बांबू रेझर आहे. जिलेट सारखं यूज अँड थ्रो तुम्ही रेझर चेंज करू शकता. ₹49 is cost. So त्याच्यानंतर टंग क्लीनर, जे प्लास्टिक स्टील वापरताय तुम्ही, हे बांबू टंग क्लीनर आहे.
बरोबर आहे.
तो प्लास्टिकचा तुमचा खराब होतो, स्मेल येतो. स्टीलचा आहे, त्याला गंज चढतो. हा बांबू आहे, ₹25. सो त्याच्यानंतर हा चाइल्ड, लहान मुलं उठल्या उठल्या ब्रश करायच्या नावाने दंगा करतात, तर हे <laughs> युनिक आयटम आहे.
लहान मुलं.
हे ब्रिसल सुद्धा बांबूचे आहेत. त्याच्यामुळे होतं काय की जो दातांना त्रास होतो तो होत नाही. प्लस सगळ्यात महत्वाचं, मातीतून आलाय, मातीतच जाणार आहे.
सॉफ्टनेस जास्त आहे.
तुम्ही ब्रश जो वापरताय ना, एकदा तुम्ही ब्रश वापरताय, 3-4 महिन्यांनी टाकून देताय, पण तो 200 वर्ष पृथ्वीवरून जात नाही.
हो, जातच नाही त्या.
तर हे सगळं मातीतून आलंय, मातीतच जाणार.
ह्याच्या प्राइसचं कसं आहे?
याचा प्राइस, हा लहान मुलांचा ब्रश आहे 40 रुपये.
ओके, आणि
हा जो एल्डरचा आहे तो नॉर्मल 60 रुपये आहे. त्याच्यानंतर हा नॅनो ब्रिसल म्हणून म्हणतो आम्ही, जो थोडे हे जे दादा आहेत, फॉर एक्झाम्पल यांच्या वेळचे किंवा खूप जी लहान मुलं आहेत, कवळे कवळे दात येत आहेत, तर दादा ह्याला हात लावा एकदा. असं ब्रश बघितलाय का कधी?
नाही बघितलं.
तर ह्या ब्रशचा कधीच तुम्हाला त्रास होणार नाही, म्हणजे तुमच्या दाताला कधीही त्रास नाही होणार या गोष्टीचा.
सॉफ्टनेस.
त्याच्यानंतर हे जे आहे,
हा.
हे जे आहे ही आपली डायरी आहे. जुने ग्रंथ आठवा तुम्ही.
हो, ते.
याचे पानं सुद्धा बांबूचे. सो याची पानं सुद्धा बांबूचे, पेन सुद्धा बांबूच आहे. सो आमच्याकडे एंटायर बांबू वर्ल्ड तुम्हाला बघायला मिळेल.
त्याची काय प्राइस आहे डायरीची?
आम्ही ही डायरी 499 आणि ही डायरी 399.
ओके, ओके.
प्लस आम्ही काय करतो, <coughs> आम्ही ही जी झाडं लावतोय बांबूची, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न आहे की बांबूची झाडं आम्ही लावू पण परत घेणार कसं काय काय?
बरोबर आहे. कॉन्ट्रॅक्ट.
तर आम्ही आहे ना त्यांच्यासोबत रिटर्न डॉक्युमेंटेशन करतो आणि आम्ही बायबॅक सुद्धा घेतो त्याचं.
ओके.
त्याच्यासाठी त्यांना हमीभाव सुद्धा देतो. साधारणपणे आम्ही हमीभाव देतो त्यांना एकराला 2 लाख रुपये ते 4 लाख रुपये. तर जसं त्यांचं थोडा सांभाळ करता कुठल्याही भाजीचं तसंच आहे, शेतमाल कुठलाही जसं क्वालिटी असते तसे पैसे असतात, त्याप्रमाणे आम्ही त्यांना त्याच्यामध्ये काम करून देतो.
उत्पादन. त्याप्रमाणे. हे पेन स्टँड आहेत ना त्याचे?
नाही नाही नाही, हे it is just stand.
Okay.
हे स्टँड आहे, हे आम्ही जस्ट युटिलाइज केले.
पण ओके.
तर याच्यामध्ये हा जो आहे ना, हा एक आयटम बघा. फोन आहे सर तुमच्याकडे एखादा?
एकदा लावल्यावर ते वांग
फोन मध्ये एखादं गाणं लावा.
पण त्याला घेऊन जातो ना आपण, पांगत जाते एक लावलं.
नाही नाही नाही, त्याच्यात 136 जाती आहेत.
वेगवेगळ्या प्रकार आहेत त्यामध्ये.
आम्ही वेगळ्या ब्रीड देतो. त्याची काय बांबूमध्ये कसं आहे, 136 प्रकार आहेत, तर आम्ही जमीन बघतो आणि त्याच्यानुसार ठरवतो.
म्हणजे जमिनीच्या ह्याच्यानुसार, म्हणजे जे तुम्हाला चालतं त्यामध्ये भरपूर आहेत.
बरोबर आहे ना, त्या कॅटेगरीनुसार भरपूर आहेत.
ओके.
पण आम्ही काय करतो, जमीन बघतो, पहिल्यांदा जमीन बघतो, जमिनीची क्वालिटी बघतो, त्याच्यानुसार आम्ही ठरवतो. कारण आपल्याकडे चोपण, मातकट, मुरमाड सगळ्या प्रकारच्या जमिनी आहेत.
बरोबर, भरपूर भरपूर प्रकारचे
तर तशी लागवड केल्यामुळे शेतकऱ्यांचा दुसरा त्रास काय होतो की शेतकऱ्याला माहीतच नाही काय लावायचं.
मग त्याच्यासाठी आम्ही सगळं मार्गदर्शन करतोय. तर आमचा जो नंबर आहे तो नंबर तुम्हाला इथं भेटेल. हा नंबर आहे आपला 8608607712. तर शेवटी 712 नंबर आहे, तुमच्या लक्षात येईल. हे सगळं शेतीशी रिलेटेड काम आहेत आपले.
ओके, 7-12.
तर सर गाणं लावा एखादं, फुल आवाज आहे हा,
हा, पूर्ण.
साऊंड आहे हा,
हा, बरं, फरक पडतोय.
म्हणजे ह्याला चार्जिंग नाही, काय नाही, काय नाही, <laughs> हे असंच आहे.
हम्म.
इम्पॅक्ट येतो.
हा, वास.
टेबल ऑर्गनायझर आहे, इथं तुमचे कार्ड ठेवा, पेन स्टँड ठेवा, it is unique.
Okay.
So येणाऱ्या काळात बांबूचे <coughs> हे साधारणपणे बसतात आता 200 रुपये.
ह्याची काय प्राइस आहे? ओके.
येस. तर याच्यामध्ये काय आहे, हा टॉवेल्स दाखवतो एक मिनिट, डायरेक्ट मिनिट.
आणि टॉवेलचं बी दाखवा आम्हाला, टॉवेल कसं आहे, त्याची प्राइस काय कशी. आत्ता तर कुठं गेला का तो? आता मगाशी काढलेला ते? नाही, ते
नाही नाही, एक होता ना हिरवा, कुठे गेला?
आत्ता ह्यातला काढ.
हा जो आहे हा बांबूचा प्रीमियम टॉवेल आहे.
ओके.
त्याची खासियत दाखवतो, क्लोजअप घ्या इकडं,
क्लोज.
पाण्याची कुठे. हा, हे तुम्ही हातावर घ्या. आपण हे टॉवेल वापरत नाही जनरली, त्याचं कारण असं आहे की हे टॉवेल पाणी शोषत नाहीत, बरोबर.
हा,
आता बांबू टॉवेलचं टेस्टिंग काय आहे माहिती आहे का? बांबू टॉवेलचं टेस्टिंगच हे आहे की याची वॉटर सोकिंग कॅपॅसिटी. बांबू टॉवेल ओळखायची सगळ्यात सोपी पद्धत काय माहिती आहे?
बरोबर.
त्याच्यावर पाणी टाका, त्याच्यावर पाणी राहा, म्हणून आम्ही त्याला काय म्हणतो, सगळ्यात जास्त वॉटर सोकिंग कॅपॅसिटी असणारा टॉवेल.
नाहीच.
त्याच्यानंतर इझी टू कॅरी, हा त्यातला थोडा छोट्या स्मॉल याच्यामध्ये बनवून दिलेला आहे. तर याची पण खासियत तीच, वॉटर सोकिंग कॅपॅसिटी खूप चांगली आहे.
सेम.
आणि सर लाईट वेट किती येतो बघा तुम्ही, म्हणजे तुम्ही ओढणी किंवा तो आपला फडा बांधतो स्कार्फ म्हणून पण यूज करू शकतो.
हा, लाईट वेट बघितला, म्हणजे भरपूर लाईट वेट आहे. हा, स्कार्फ म्हणून बी आरामात यूज.
माताचं वॉटर सोकिंग कॅपॅसिटी खूप छान आहे, त्रास होणार नाही.
ह्याची काय प्राइस?
याची प्राइस 449 रुपये.
ओके, 449. आणि त्याची?
येस, त्याची 549.
ओके.
त्याच्यानंतर हे जे रुमाल आहेत, येस, हे मोठे अँकर चिप्स सुद्धा आहेत.
हात रुमाल आपला. ओके.
मग ते 125, 65, 60, 75 वेगवेगळ्या रेंज आहेत त्याच्यामध्ये, तर त्या तुम्हाला तशा मिळून जातील.
हे आता आपण हे कुठे आपलं म्हणजे जे आणि ही बनवता प्रोडक्ट?
ऑफिस आपलं पुण्यामध्ये आहे, पुणे हडपसर. प्रोडक्ट हे सगळे बनतात कोइंबतूर, MP. आपल्या इकडे रॉ मटेरियल नाही आहे,
ओके, तिथने. ओके.
आमच्या तिकडे कोलॅबरेशन्स आहेत.
ओके, म्हणजे त्यांच्या हे करून आपण इथं.
नाही नाही, आम्ही जॉईंट कंपन्या करतोय.
ओके.
सो मी बांबू विजन शेतकरी पुत्र कंपनीचा CEO, founder, director आहे.
okay. ओके.
सो आम्ही आता काय करतोय, येणाऱ्या दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला काम करायचंय, त्याच्यासाठी आपली एक सिस्टीम बनलेली आहे.
आणि त्यानंतर युनिट इथंच चालू करायचं म्हणजे.
हा, आता लागवडी करतोय आणि युनिट पण इथंच येतील आपल्या इथं.
ओके. ओके, म्हणजे त्या दृष्टीने आपले चालू म्हणजे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा, कारण की आज काय झालं होते म्हणजे जे एअरपाटाचं म्हणजे जास्त लागवड होते म्हणजे पडीक क्षेत्रात, या क्षेत्रात किंवा ज्या आता.
त्या दृष्टीने आता आपली वाटचाल चालू आहे. बांबू लागवड करावी, बरोबर नाही, त्याच्यासाठी खूप छान आहे बघा.
हा तेच.
एकच मिनिट. शेतीला वेळ न देऊ शकणारे शेतकरी, म्हणजे तुमच्याकडं शेती करायला वेळ नाही, त्यांनी बांबू लागवड करा.
शेतकरी पडीक जमिनीवर. हा, पडीक जमिनीवर.
ज्यांची पडीक आहे, जे तुम्ही म्हणताय बाबळ बिबळ आहे, त्यांनी बांबू लावा.
हा, बाबळ.
शेतीच्या बांधावर, म्हणजे तुमची समजा 15 एकर 20 एकर आहे, तुम्ही शकत आहे.
नाही करू शकत.
तर ते सगळा बांबू लावा. वॉल कंपाऊंड पण होईल, जमीन पण हलणार नाही, बांध पण हलणार नाही.
आणि सगळ्यात पाणी कमी म्हणजे खत.
बांबू लागवड म्हणजे पार्ट टाइम बिझनेस आहे.
हो, म्हणजे त्यांना झिरोच.
येस, रोगराई झिरो, रोगराई होत नाही. त्याच्यानंतर तुमचा ओढाकाठ नदीकाठ, ज्या जमिनी असतात, ज्या दलदली सारख्या असतात, वाहून जाती, ती पूर्णपणे थांबते.
बरोबर. हे जो म्हणजे आपण पाण्यात माती वाहून जाणार ते पूर्ण थांबते जमिनीत.
मातीची क्षमता सगळी थांबून जाते त्याच्यामध्ये.
हा, बांध फुटते त्यासाठी. आणि ही कुठल्याही म्हणजे काळवट असो, तुमचं मुरुम असो,
येस येस येस. काय सजेस्ट करतो, तुम्ही आमच्याकडे या, करतो आणि लागवडी करून देतो,
माती परीक्षण किंवा ते कुठल्या प्रकारची माती, त्यानंतर तुम्ही म्हणजे ती कुठली जात त्या ज्या सूट होते ती.
ते सगळं आम्ही सजेस्ट करतो. Yes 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 yes.
okay, चालतंय. अजून म्हणजे जिथं आपलं मोठं ऑफिस आहे पुण्यात,
हो हो.
ऍड्रेस पुण्यातला म्हणजे.
पुण्यातला ऍड्रेस जर का भेट द्यायची ना आपल्याला, फॉर्च्यून इस्टेटमध्ये हडपसर 15 number signal, Fortune Estate. Fortune इस्टेटमध्ये तुम्हाला 16 नंबरलाच आहे, ग्राउंड फ्लोअरला ऑफिस आहे आपलं. हे शेतकरी कन्याचे प्रोडक्ट्स आहेत.
ओके, ही आता ह्यांच्या बरोबर अजून कुठलं प्रोडक्ट आहे कृषी कन्याचे?
कृषी कन्याचे हे तर आहेतच आहेत.
हा,
येणाऱ्या दिवसात तुम्हाला बांबूचा साबण, बांबूचा शॅम्पू, तर हे सगळं मेन्शन केलेलं आहे आम्ही.
ओके ओके. हा, ते तुम्ही मग सांगितलं. Socks, cup, mugs, bamboo water bottle, okay, diary pens हे तर आहेत.
तर येणाऱ्या दिवसात सगळे येतील या गोष्टी. Yes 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 yes.
म्हणजे अजून. Okay, चालतं.
अपकमिंग डेजला प्रोडक्ट वाढतील तसे ते लॉन्च होतील. आपली वेबसाईट पण आहे, तर आपल्या वेबसाईटचं नाव आहे www.shetkariputra, पुत्रमधला T double .com
okay
available आहोत. आणि येणाऱ्या काही दिवसात आपलं हे सगळं ऑनलाईनला ई कॉमर्स प्लॅटफॉर्मला पण काम चालू होईल. तुम्हाला अगदी तालुक्याला, जिल्हा लेवलला काम करायचं असेल तरी सुद्धा आत्ता आम्ही त्याच्यासाठी ओपन आहोत.
ओके.
जे होतकरी तरुण येत आहेत की ज्यांना व्यवसाय, तर फ्रँचायझी नाही म्हणता येणार, आम्ही स्टॉक पॉईंट तयार करतोय.
हा, मग ओके.
आपलं डिजिटल सिस्टीम आहे, तर त्या सिस्टीमच्या माध्यमातून आपण चालणार आहे.
हा, ओके
तुम्ही फ्रँचायझी म्हणण्यापेक्षा तालुक्याचा स्टॉक पॉईंट म्हणू शकता.
ओके ओके.
म्हणजे त्या एंटायर तालुक्याला तिथून सप्लाय होईल, त्याच प्लेसवरून लागवडीचे प्रोव्हिजन चालू होतील, तिथूनच सगळ्या गोष्टी प्रोसेस करू आम्ही.
फक्त एकच. ओके, चालतंय.
येस.
Thank you.